जनशक्ती न्यूज जनतेसाठी जनतेसोबत जामीन एक लाखाचा झाला असं मला कळतं आहे आणि युक्तिवादाचा जो विषय होता त्याच्यामध्ये युक्तिवाद आम्ही मेल सुसाईड नोट आर्थिक अपहार हे कसे खोट्या पद्धतीने आम्हाला विरुद्ध आरोप लावण्यात आले या अनुषंगाने युक्तिवाद केला कारण प्रथमतः मी मेलचा जो मजकूर होता मेल मजदूर मजकूर जर बघ पाहिला असता त्यामध्ये कुठेही घाणे आरोप डॉक्टरवर केलेले नव्हते ही बाब न्या न्यायालयाच्या ना, निदर्शनास आणून दिली त्याच्यामध्ये अशी कुठलीही परिस्थिती नव्हती की मेल पाठवल्यानंतर डॉक्टरांना दुसरा कुठला मार्ग नव्हता आत्महत्या करण्याशिवाय आणि मेल पाठवल्यानंतर मनीषा मोसळेने माफीनामा लिहून दिला होता त्यामुळे तो मेलमध्ये जो काही तिनं व्यथा मांडली होती तिला काय डॉक्टरांबद्दल तक्रार होती तो, तो विषय माफीनाम्यानंतर संपला होता माफीनामा झाल्यानंतर जवळपास पंचवीस तासाने डॉक्टरसाहेबांनी आत्महत्या केली त्यामुळे तो मेलचा आणि त्या आत्महत्येचा काही संबंध दिसून येत नाही ही बाब निदर्शनास आणून दिली त्याच्यानंतर सुसाईड नोटबद्दल आम्ही असा युक्तिवाद केला की आम्ही पहिल्या दिवसापासून सांगतोय सुसाईड नोट ही प्लांटेड आहे कारण सुसाईड नोट ही मराठीमध्ये दिसते डॉक्टर साहेबांनी दोन हजार एकपासून पासून मराठीत लिहिल्याचे कुठलेही पुरावे तपासणीकरांना सापडलेले नाही आहेत त्याच्यामुळे ही मराठीमध्ये लिहिलं आणि जवळपास पंचवीस वर्षांनी फिर्यादीने ते मराठी अक्षर ओळखलं ही बाब संशयास्पद आहे त्याच्यानंतर जी सुसाईड नोट आहे ती दुसऱ्या दिवशी सापडती जेणेकरून कपडे जे आहेत ज्या दिवशी डॉक्टरांनी आत्महत्या केली त्या दिवशीच कपडे जप्त केलेले आहेत असा असताना कपड्यांची कपड्यांचा सर्च घेतला गेला नाही ही बाब बी संशयास्पद होती आणि अचानकपणे दुसऱ्या दिवशी सुसाईड नोट सापडते आणि सुद्धा मराठीत ह्या ह्या बाबी न्यायालयाच्या निदर्शनास आणून दिल्या आणि त्याच्यानंतर आमच्यावर अजून एक अपहार असा आरोप केला गेला की आम्ही आर्थिक अपहार केला आणि त्याच्यामुळे डॉक्टर डॉक्टरसाहेबांनी आमच्या अधिकार काढून घेतले आता हा जरी विषय पाहिला तर आर्थिक अपहाराचा आणि आत्महत्येचा संबंध दिसून येत नव्हता कारण त्यांच्या म्हणण्याप्रमाणे जे काही स्टेटमेंट घेतले जुलै दोन हजार चोवीस पूर्वी काही ट्रान्झॅक्शन झाले होते आणि त्याच्या नऊ महिन्यानंतर साहेबाने आत्महत्या केली त्यामुळे त्या आर्थिक अपाराचा ह्याचा कोणताही सं संदर्भ दिसून येत नाही हे आम्ही न्यायालयाच्या निदर्शनास आणून दिले आणि त्याच्यानंतर यामध्ये दोषारोपपत्र दाखल झालेले आहे आम्ही तपासाला संपूर्ण सहकार्य केलेलं आहे त्यामुळे आता आम्ही ट्रायलसुद्धा फेस फेस करायला तयार आहे त्यामुळे आम्हाला जामीन द्यावा अशी विनंती न्यायालयासमोर आम्ही केली होती सर जे चार शेड दाखल केलं होतं ते सातशे वीस पन्नास होतं त्यामुळे चर्चा रंगली होती आणि त्या मध्ये काय असा जो आरोप होता तेवढ्या ते ताकदीचा नव्हता चार्जशीट हा फुगवटा निर्माण करण्यासाठी सातशे पानाचा केला दिसून येतो कारण त्या दोषारोपपत्रात सातशे वीस पैकी जवळपास साडेतीनशे पानं ही त्या मनीषा मुसळे यांच्या बँके बँक स्टेटमेंट आहेत तीन वर्षाचे तीन बँकेचे त्याचा या सुसाईडच्या केसात काडे मात्र संबंध नव्हता आणि बाकीचे जे चव्वेचाळीस साक्षीदार जे तपासलेत त्र्याहत्तर साक्षीदार आहेत त्यापैकी चव्वेचाळीस साक्षीदार हे कर्मचारी किंवा हॉस्पिटलशी रिलेटेड आहेत आणि त्यांचं जर स्टेटमेंट पाहिले तर त्याच्यामध्ये मनीषा मुसळे हिची हॉस्पिटलमध्ये वागणूक कशी होती याच्याबद्दल होतं त्याच्यामुळे तिच्या कंडक्टबद्दल होतं त्याच्या तिचा त्रास त्या कर्मचाऱ्यांना जर होता तर त्याच्याबद्दल त्यांनी यापूर्वी काही तक्रारी केलेल्या नव्हत्या ही एफ आय आर दाखल झाल्यानंतर हे चव्वेचाळीस जणून सांगतात की आम्हाला त्यावेळेस पूर्वी आम्हाला काहीतरी त्रास दिला होता या अशा स्वरूपाच्या तक्रारी होत्या त्यांच्या त्यामुळे चव्वेचाळीस जणांची स्टेटमेंट सुद्धा रिलेवंट नव्हते आम्ही आता सांगितल्याप्रमाणे सुसाईड नोट ही बनावट आहे प्लांट केलेली आहे त्याच्याबद्दल संशय व्यक्त केला कारण ती मराठीमध्ये होती डॉक्टर साहेबांचं स डॉक्टर साहेब साहेबांनी दोन हजार एक नंतर मराठीत लिहिलं आहे ह्याच्याबद्दल काही पुरावा सापडून येत नव्हता असं आय इन्व्हेस्टिगेशन ऑफिसरचंच पत्रात म्हणणं दिसून येतंय पण अशी परिस्थिती असताना चोवीस वर्षांनी डॉक्टर साहेब मराठीत लिहितात आणि ती चिठ्ठी दुसऱ्या दिवशी सापडते ज्या जे त्या केसमध्ये कपडे तर त्याच दिवशी जप्त केलेत ज्या दिवशी आत्महत्या झाली आणि त्याच कपड्यामध्ये चिठ्ठी दुसऱ्या दिवशी सापडते ह्या सगळ्या संशयास्पद बाबीत आम्ही न्यायालयाच्या निर्देशांना सांगले सगळ्या गोष्टी तुम्हाला संशयित वाटतात त्या पुढची भूमिका काय असणार आहे आता या पुढची भूमिका अथवा पक्षकार आमच्या बाहेर आल्यानंतर आम्ही ते चर्चा करून पुढचा निर्णय घ्यायचा आम्हाला